आता दुधाच्या सरासरी माझा आहे का नाही 130 140 म्हशी कंटिन्यू चालू असतात आणि बाकीच्या म्हशी आहे का नाही वेन चालू असते माझी.
हं.
टोटल माझ्या 180 म्हशी मोठ्या म्हशी आहेत त्या.
बरं. हं.
आणि यांच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, कोण आता समजा ही म्हस बाबा गाभण आहे, आटाय झाले, दुसऱ्या माझ्या 4 म्हशी येल झाले. प्रत्येक महिन्यात माझ्या साधारण 8-9 8-9 म्हशी येत असतात. का तर मी प्रत्येक एक महिन्याला 365 दिवसामध्ये पहिल्या 1 तारखेला 10-10 10-10 10-10 म्हशी टाकत गेलेलो आहे.
बरं.
त्यामुळं माझी 99% एक 1200-1300 लिटर दूध आहे का नाही कुठंच जात नाही. आज मी 1650 1700 लिटरवरती आहेच.
बरं. आता किती?
1700 लिटर दूध आहे आपलं दोन्ही टायमाचं मिळून.
चालूला. बरं, बरं, बरं.
आणि तिकडं काय सेलचा धंदाही माझा मोठाच आहे. जशी शेतकऱ्याची रिक्वायरमेंट आहे, लोकांची फसवणूक व्हायला लागले, त्या हिशोबाने मी काय करतो, शेतकऱ्याची रिक्वायरमेंट आली बाबा आम्हाला म्हशी पाहिजेत पाटील साहेब तुमच्याकडं, तर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन बी चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन बी देतो.
हं.
आज बरेच गोटे मी ह्या आपल्या सांगोल तालुक्यामध्ये म्हणा, सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणा, सांगली जिल्ह्यामध्ये म्हणा, सर्व जवळजवळ एक 35-40 गोटे मी माझ्या मार्गदर्शनाखाली स्टेडियम तयार केलेला आहे.
हं, हं. हं.